हॅलो, तर dalbhatti बनवण्यासाठी आता मी इथं घेतलेले आहे एक कढई. आता ह्या वाटीने आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही जसं तुमची क्वांटिटी असेल तसं घेऊ शकता. मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊ पाव वाटी रवा. पाव वाटी रवा टाकून घेऊ व त्यानंतर यामध्ये जिरे, क्रश केलेले धने व थोडीशी हळद, चवीनुसार मीठ व मोहन येण्यासाठी इथं तूप टाकून घेऊ. तूप टाकून घेतल्यानंतर आता सर्व आपण हे आधी एकत्र मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं एकत्र आपण मिक्स करून घेऊ. जर पीठ बघू शकता, पीठ असं आपल्या हातात गोळा होत असेल तर समजायचं की छान असं मोहन आलेलं आहे, पीठ आपलं व्यवस्थित आहे, तूप टाकायची गरज नाही. आता आपण पिठामध्ये लागल तसं पाणी टाकून पीठ छान असं घट्टसर गोळा बनवून घेत, जसा चपातीचा बनवतो तसाच, त्यापेक्षा थोडंसं घट्ट असेल तरी चालेल. तर थोडं थोडंसं पाणी टाकून आता मी पीठ मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही मी कसं मळलेलं आहे. छान असं गोळा बनवून घ्यायचा पिठाचा. आता मी हे 15 मिनिटासाठी ओला कपडा करून त्यावरती झाकून साईडला ठेवणार आहे, कारण आपलं पीठ सुकू नये म्हणून. आता आपण इथं डाळ बनवायला घेऊ. डाळ बनवण्यासाठी इथं मी मिक्स डाळी घेतले. जे जे तुमच्याकडे डाळ असेल घरात ते ते तुम्ही घेऊ शकता. सर्व मिक्स डाळ मी थोडे थोडेसे घेतलेले आहेत. आता हे छान आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. 2-3 वेळा डाळ धुवून झालेली आहे. आता आपण हे कुकरला लावून घेऊत. आता कुकरमध्ये डाळ टाकून घेतलंय मी व डाळीपेक्षा 1च इंच वरती पाणी असायला हवं. आपल्याला डाळ जास्ती पातळ नाही करायचं त्यामुळं, व डाळ मऊ अशी शिजली पाहिजे. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल व थोडीशी हळद टाकून घेते व आता कुकरचं टोपण लावून झाकण लावून आता मी हे गॅसवरती ठेवून टाकते. 3 ते 4 शिट्ट्या व्हायला पाहिजेत. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ मऊ शिजेल.
तर 3 ते आता मी कुकरला लावून घेतलं आहे. आता 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण इकडे भाटी बनवू. तर पीठ छान असं आपलं मऊ झालेलं आहे. आता पिठाचा थोडं थोडं पीठ घ्यायचं हातामध्ये व त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आपण जसं चपातीसाठी गोळा बनवतो तसं गोळा बनवून घ्यायचा. असं बघू शकता मी कसं बनवते. छान असं गोल करून घ्यायचं, छोटे छोटे गोल बनवून घ्यायचं. थोडं थोडंसं पीठ घ्यायचं, जास्ती जाड पण करायचं नाही मोठे मोठे, नाहीतर आपल्याला परत वापरायला किंवा तळायला हे पडतं, खूप वेळ लागतं. त्यासाठी छोटे छोटेच गोळे बनवून घ्यायचं. आता मी हे छोटे छोटे गोळे बनवून घेते सर्व पिठाचे. छान असं मऊसर करून बनवून घ्यायचं.
आता मी ह्या पिठाचे सर्व असे गोळे बनवून घेते. तर आता बाटी बनवून घेतलेल्या आहेत मी.
इथे आता सर्व भाटी बनवून तयार आहेत. आता मी त्याला वापवण्यासाठी इथे कुकरमध्ये वापवणार आहे. तर आधी कुकरच्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. सर्व प्लेटला तेल लावून घ्यायचं व त्यामध्ये एक एक भाटी ठेवून टाकायचं. नाहीतर तुम्ही एका ह्याच्यात सर्व भाटी ठेवलेलं आहे त्या प्लेटमध्ये, इडली पात्रामध्ये.
इडली पात्र मध्ये मी
आता इकडे इडली पात्रामध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं एक ग्लासभर. एक ग्लास पाणी गरम झालं, पाण्याला उकळी आले की आता यामध्ये आपण हे प्लेट ठेवून टाकायचे. बघू शकताय असं वरती थोडंसं तूप किंवा तेल पण लावू शकता तुम्ही त्याच्यावरती. आता मी हे सर्व प्लेट यामध्ये ठेवून झाकून घेते.
आता बंद करून मीडियम गॅसवरती 15 मिनिट वाफलून घेऊ.
15 मिनिट आपण वापरून घ्यायचं. जसं की इडली वापरतो तसं मीडियम गॅसवरती, जास्ती गॅस नाही ठेवायचा फास्ट.
15 मिनिटं झालेले आहेत, तर मी गॅस बंद करून घेतला आहे. तर बाटी बघू शकता छान झालेली आहे आपली.
मीडियम गॅसवरती आता मी हे वापरून घेतलेले आहेत. बघू शकता आपली भाटी आता तयार झालेली आहे.
आता हे मी काढून घेते.
आता इकडे आपण आधी डाळ बनवायला घेऊ.
डाळ छान असं शिजलेलं आहे आपलं.
तर डाळ बघू शकता मऊ अशी शिजलेली आहे डाळ.
येण्यासाठी मी ते 2 टेबलस्पून ऑइल टाकते.
तर डाळ बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेते गरजेनुसार. तेल टाकल्यानंतर आता मी यामध्ये जिरे, तेल गरम झाले की यामध्ये जिरे टाकून घेते.
आता आपण यामध्ये टाकतो जिरे.
त्यानंतर कट केलेली मिरची थोडीशी फ्राय झाली की आता यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट करून घ्यायचं व छान असं बारीक काढून घेतलेलं आहे अद्रक व लसूण. आता आपण ते टाकू. अद्रक लसूणला थोडंसं लालसर कलर आलं की आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ. मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक असं. तर कांदा टाकून घ्यायचं व छान असं कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर बघू शकताय कांदा आता आपलं लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो, मी अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला, आता मी ते टाकून घेते व टोमॅटो पण थोडंसं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो परतून झालं की आता यामध्ये मसाले टाकूत. इथं मी 2 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धने पावडर, हळद व 1 चमचा गरम मसाला. आता सर्व मसाले आपण छान असं मिक्स करून घेऊत. काश्मीर लाल मिरची टाकायची मला आठवण नव्हती म्हणून मी नंतर टाकून घेतले, तुम्ही आधीच टाकून घ्या. आता छान असं आपण परतून घेऊ. मसाले परतून झाले की आता यामध्ये आपण डाळ टाकू. डाळ टाकल्यानंतर लगेच सर्व डाळ व मसाले सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. डाळ मिक्स झालेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकते. कन्सिस्टन्सी आपल्याला जशी पाहिजे तशी ॲडजस्ट करून घ्यायचं, जसं तुम्हाला डाळ पातळ घट लागेल तसं गरम पाणी टाकून. इथं मी जास्ती घटी केलं नाही व जास्ती पातळही केलेले नाही. पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून झालं की आता यामध्ये मी मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकून आता आपण डाळ मिक्स करून घेऊत व याला छान अशी एक उकळी येऊ देऊत. एखादी उकळी आली की आपण आता गॅस बंद करून घेऊत. डाळ तयार झालेली आहे आपली. आता आपण भाटी कट करण्यासाठी घेऊत, कारण आता आपल्याला भाटी तळून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे थंड झालेले आहेत व आता सर्व मी भाटी कट करून घेते व कट करून झाल्यानंतर आपण हे डीप फ्राय करून घेऊ. सर्व भाटी आता आपल्याली कट करून झालेली आहे व आता मी इथं गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं.
तर आता मी सर्व भाटी कट करून घेतलेल्या आहे. आता आपण हे तळून घेऊ.
तेल छान असं गरम झालेलं पाहिजे. आता मी यामध्ये भाटी टाकून तळून घेते. भाटी लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, छान असं खरपूस होईपर्यंत, जास्ती कडकही नाही करायचं. लालसर रंग आला की काढून घ्यायचं. आता आपली भाटी तळून झालेली आहे. आता मी ते काढून घेते. तेल कडक पाहिजे, कडक तेलामध्ये टाकायचं व नंतर गॅस मीडियम करून घ्यायचा. आता मी इथे सर्व भाटी तळून घेते. तसंच सेम लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, थोडं थोडं टाकून.
तर तयार झालेली आहे आपली डाळ भाटी. आता आपण सर्व करूत.
असं पण घ्यावं.
आता मी एका प्लेटमध्ये डाळ काढून घेते, डाळ घेते. डाळ भाटी लावून घ्यायचं ताटामध्ये. भाटी लावून झालं की भाटी आपण तोडून घ्यायची, म्हणजे क्रश करून घ्यायचं बारीक बारीक असं, व त्यावरती आपण डाळ टाकून घ्यायचं.
हात का बरं हलवू लागला असं सरका मी एका हाताने.
इथे मी भाटी क्रश करून घेते, म्हणजे तोडून घेते बारीक कसं, व आता यावरती मी डाळ टाकून घेते. तर असं आपली डाळ भाटी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब.